नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ जर फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, आज तारीख आहे 5. सर्वांनाच माहिती आहे की 4 तारखेपर्यंत महाराष्ट्र स्टेटसाठी रजिस्ट्रेशन ही डेट डिक्लेअर झालेली होती, कारण की ऑलरेडी 30 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन होते, मग एक्सटेंड डेट झाली आणि 4 तारखेपर्यंत डेट ही वाढून मिळालेली होती. ओके, आता रजिस्ट्रेशन संपले, आज 5 तारीख आहे. आता पुढील प्रोसेस कशी असेल आणि काय असेल यावर प्रत्येक विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं हे जे काही लक्ष आहे त्यावर लक्ष राहिलेलं आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट काय आहे की बघा, ज्या काय आता गोष्टी आहेत, ह्या जे काही प्रोसेस आहे ही सर्व एकदम काटोकरपणे आणि व्यवस्थित विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं त्यावर लक्ष असायला पाहिजे, कारण पुढची प्रोसिजर ही कॉम्प्लिकेटेड आहे. रूल्स रेग्युलेशन हे काय असतील काय नाही, सर्व गोष्टी ह्या एकदम प्रॉपरच व्हायला पाहिजे. फर्स्ट राऊंडला ॲडमिशन घेणं फ्री एक्झिट आहे का नाही, सेकंड अटेम्प्ट करायचं आहे, थर्डला राऊंडच्या बाहेर जाणार आहे की थर्डला रजिस्ट्रेशन करायचं आहे, काय होणार आहे काय नाही, या सर्व गोष्टी एकदम व्यवस्थितपणे जाणून घ्याव्या लागतील आणि त्यानंतरच या काउन्सिलिंगमध्ये आपल्याला पार्टिसिपेट करावं लागेल. ओके, महत्त्वाचं बोलूयात, जे काही रूल्स रेग्युलेशन बद्दल व्हिडिओ आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ती गोष्ट सर्व क्लिअर करूयात. आज आपण बघणार आहोत, आज 5 तारीख आहे, उद्यापासून शेड्यूल कसा असेल आणि पुढील प्रोसेस ही कशी होणार आहे. हे बघा, आता आज 5 तारीख आहे, उद्या म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी SML आहे आणि सीट मॅट्रिक्स आहे. सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणत्या कॉलेजला किती कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, कोणाला किती आरक्षण आहे, सर्व जागेबद्दल सीट मॅट्रिक्स ही उद्या पब्लिश होईल आणि SML state merit list सुद्धा ही उद्या पब्लिश होईल. ओके, मग आता उद्या जर SML आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जर पब्लिश झाली तर चॉईस फिलिंग का परवा होईल का, तर तसं नाही. उद्या चॉईस फिलिंग सुद्धा चालू होणार आहे 3 वाजेला, म्हणजे 3 वाजता उद्या चॉईस फिलिंग चालू होणार आहे. 3 वाजेपासून तर 9 तारखेपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत आपण चॉईस फिलिंग ही करू शकतो. ओके, यावेळी सर्व शेड्यूल हे राहणार आहे. तर त्याची डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट म्हणजे याची मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, हे 11 तारखेला लागणार आहे, बरोबर आहे. 11 तारखेला मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्ही 11 तारखेला लिस्ट लागल्यानंतर 12 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत जे काही इनबिल्ट हॉलिडे असेल, जसं 15 ऑगस्ट असेल तरी सुद्धा कॉलेज चालू असणार आहे. तुम्ही 12 तारखेपासून 17 तारखेपर्यंत जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत, जी काही DD असेल, जी काही कॉलेजची प्रोसिजर असेल, ते जाऊन तुम्ही कॉलेजला 12 ते 17 तारखेपर्यंत तुम्हाला कॉलेजला तिथं जावं लागेल आणि प्रोसिजर ही करावी लागेल. ओके, पण आता काही विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालं, घ्यायचं नाही, घ्यायचं असेल किंवा पुढे जायचंय, अलॉटमेंट करायचंय, बेटरमेंटला जायचंय, कॉलेज आवडलं नाही, मग पुढील प्रोसेस काय, तर मी आता 2 मिनिटं आधी सांगितलंय की त्यावर कशी प्रोसेस असेल, काय असेल, यावर आपण एक निवांत व्हिडिओ व्यवस्थितपणे म्हणजे काय आहेत रूल्स रेग्युलेशन, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. काही विद्यार्थी रूल फॉलो न केल्यामुळं राऊंडमधून बाहेर पडतात आणि त्यांचं इयर सुद्धा लॉस जातं, तर तसं आपण होऊ देणार नाहीये.
आमचे जे काही पेड मेंबर असतील, जे काही विद्यार्थी आमचे असतील ज्यांनी आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन केली त्यांना तर प्रॉपर सर्व आमच्याकडून इन्फॉर्मेशन येईलच आणि त्यांना आम्ही स्वतः प्रोसेस आम्ही करतो, तर त्याबद्दल त्यांचं निवांत ते आहेत. पण बाहेरचे विद्यार्थी जे आहेत ते सुद्धा त्या विद्यार्थ्यांना कसं असेल काय असेल त्यावर आपण एक नक्कीच व्हिडिओ बनवू. ओके, तर असं जॉईनिंग असेल, अलॉटमेंट असेल, बरोबर आहे. तर अजून हे MBBS आणि BDS साठी व्हिडिओ होता, तर BMS, BHMS, BPTS जे शेड्यूल आहे चॉईस फिलिंगचे अजून पण आलेलं नाहीये, तर त्या प्रकारे हे येऊ शकतं. ओके, या प्रकारे सर्व गोष्टी ह्या फॉलोअप आहेत. आज 5 तारीख आहे, उद्यापासून सर्व गोष्टी यावर लक्ष ठेवा आणि सर्व गोष्टी या वेळेच्या आज सर्व गोष्टी करा. ओके, व्हिडिओ जर खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट मिळेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.